नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज या ठिकाणी आपली लाईव्ह ड्युटी चालू असताना निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी आपल्याला आपल्या जुने खोपे खोपे असे आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलेले आहेत. हे खोपेचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी पावसाळा चालू आहे आणि पक्षी आपल्याला सुरक्षित ठिकाणी राहण्यासाठी, पाऊस लागू नये याच्यासाठी छान अशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी खोपे तयार केले आहेत. खोपे एवढे मजबूत आणि इतके भयानक आहेत की कुठल्याही प्रकारचा मध्ये थेंबसुद्धा ते पावसाचा जात नाही, अशा प्रकारे त्यांनी बनवलं आहे. आणि एवढीशी चिमणी आसन बघू शकता तुम्ही, त्यांनी अशा प्रकारे खूप मोठे खोपे या ठिकाणी केलेले आहेत आणि मजबूत आणि चांगलं केलेलं आहे. धन्यवाद.